मी कामाजी बोकारे, राहणार दगडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. गेले 20 वर्ष झालं मी या construction फील्डमध्ये काम करतो आणि मी काम करते वेळेस शुभम कल्याणकर सर माझ्या साईटवर आले आणि त्याने मला या chemical बद्दल माहिती सांगितली. ते मी या साईटवर वापरून बघितलं आणि मी राजू मोहिते सरांना या chemical बद्दल माहिती सांगितली आणि याच्यानंतरचं जे काय रिझल्ट वगैरे असेल, जे काय असेल, कसा रिझल्ट आला हे कंपनीला सांगावं.
नमस्कार, मी राजेश गंगाधरराव मोहिते, दगडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. आमच्या या ठिकाणी वेअर house cleaning grading sorting युनिटचं आमचं बांधकाम चालू आहे. हे बांधकाम चालू असताना कल्याणकर सर आणि बोकारे सर आमच्या इथं बांधकामावरती व्हिजिट केली. त्यांनी आम्हाला हे कॉन्स्ट्रोमॅन याच्याविषयी आम्हाला माहिती सांगितली. आम्ही ते आमच्या बांधकामामध्ये वापर केलेला आहे आणि आम्हाला याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. याचा एक फायदा असे आहे की एक तर याच्यामुळे आम्हाला steel गंजत नाही. त्याच्यानंतर हे ISI certified product आहे, त्याच्यामुळं आम्हाला बांधकामाला इथं भुंगीर लागले नाहीत. त्याच्यानंतर याचे मिश्रण एकदम असं दह्यासारखं, याच्या स्लरी एकदम लुसलुशीत तयार झाले आहे. त्याच्यानंतर आम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट आला.